नमस्कार, रेडीओ MPSC गुरुमध्ये मी RJ Sheetal आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची ताकद असावी लागते. जाणून घेऊया आजचे dinvishesh. आज आहे 24 नोव्हेंबर. आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घटना. 24 नोव्हेंबर 1434 रोजी थेम्स नदी पूर्णपणे गोठली होती. 24 नोव्हेंबर 1750 रोजी महाराणी ताराबाईंकडून छत्रपती राजारामास कैद करण्यात आलं होतं. आजच्याच दिवशी 1859 साली चार्ल्स डार्विनने आपला उत्क्रांतीचा सिद्धांत मांडणारा जगप्रसिद्ध ग्रंथ ओरिजिन ऑफ the species प्रकाशित केला होता. 24 नोव्हेंबर 1864 रोजी जळगाव नगरपालिकेची स्थापना झाली. 24 नोव्हेंबर 1969 रोजी अपोलो 12 चंद्रावर उतरले होते. आजच्याच दिवशी 1998 साली समाजसेविकांना दिला जाणारा अहिल्यादेवी होळकर पुरस्कार आंबेडकरी चळवळीतील नेत्या आणि कार्यकर्त्या शांताबाई दानी यांना प्रदान करण्यात आला. भारत आणि चीन दरम्यान असलेल्या प्रत्यक्ष ताबारेषेपैकी 545 किलोमीटर भागाच्या तपशीलवार नकाशांची प्रथमच देवाणघेवाण करण्यात आल्याचे परराष्ट्रमंत्री जसवंत सिंह यांनी आजच्याच दिवशी म्हणजेच 24 नोव्हेंबर 2000 रोजी जाहीर केले होते. 24 नोव्हेंबर रोजी जन्मलेले दिग्गज आणि विशेष व्यक्ती. 1806 साली रग्बी फुटबॉलचे निर्माते विल्यम वेबल एलिस यांचा जन्म झाला. यांचा मृत्यू 24 जानेवारी 1872 रोजी. भारतातील गुन्हे अन्वेषण शाखेचे CIDचे कमिशनर कावसजी जमशेदजी पेटीगर यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1877 रोजी झाला. इंग्लिश क्रिकेटपटू हर्बर्ट सटक्लिफ यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1894 रोजी झाला. यांचा मृत्यू 22 जानेवारी 1978 रोजी झाला. 24 नोव्हेंबर 1914 साली ब्रिटिश शिल्पकार लीन चॅडविक यांचा जन्म झाला. यांचा मृत्यू 25 एप्रिल 2003 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1937 साली मराठी भाषेतील लेखक, कवी, नाटककार आणि समीक्षक केशव मेश्राम यांचा जन्म झाला. 24 नोव्हेंबर 1941 रोजी भारतीय इंग्लिश ड्रमर आणि गीतकार पेट बेस्ट यांचा जन्म झाला. 24 नोव्हेंबर 1955 रोजी इंग्लंडचा क्रिकेटपटू इयान बोथम याचा जन्म झाला. 24 नोव्हेंबर 1961 रोजी बुकर विजेत्या भारतीय लेखिका अरुंधती रॉय यांचा जन्म झाला. 24 नोव्हेंबर 1811 रोजी स्विस नॅशनल काउन्सिलचे पहिले अध्यक्ष ओरिचिक ओशेनेबेविन यांचा जन्म झाला. यांचा मृत्यू 3 नोव्हेंबर 1890 रोजी झाला. 24 नोव्हेंबर 1655 रोजी स्वीडनचे राजा चार्ल्स 11 यांचा जन्म झाला. यांचा मृत्यू 5 एप्रिल 1697 रोजी झाला.
आजच्याच दिवशी निधन झालेले दिग्गज. 24 नोव्हेंबर 1675 रोजी शिखांचे नववे गुरु तेग बहादूर यांचे निधन झाले. यांचा जन्म 1 एप्रिल 1621 रोजी झाला. 24 नोव्हेंबर 1916 रोजी मॅक्सिम तोफेचे शोधक हिराम मॅक्सिम यांचे निधन झाले. यांचा जन्म 5 फेब्रुवारी 1840 रोजी झाला. 1948 साली मदर्स डेच्या संस्थापिका ॲन्ना जर्विस यांचे निधन झाले. यांचा जन्म 1 मे 1864 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1963 साली महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मारोतराव कन्नमवार यांचे निधन झाले. यांचा जन्म 10 जानेवारी 1900 रोजी झाला. 24 नोव्हेंबर 1963 रोजी राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडीचा मारेकरी ली हार्वे ओसवाल्ड यांचे निधन झाले. यांचा जन्म 18 ऑक्टोबर 1939 रोजी झाला. आजच्याच दिवशी 2003 साली अभिनेत्री टुनटुन यांचे निधन झाले. यांचा जन्म 1 जानेवारी 1923 रोजी झाला. 24 नोव्हेंबर 2004 रोजी जगप्रसिद्ध लेखक आर्थर हेली यांचे निधन झाले. यांचा जन्म 5 एप्रिल 1920 रोजी झाला. 24 नोव्हेंबर 2014 साली भारतीय राजकारणी मुरली देवरा यांचे निधन झाले. यांचा जन्म 10 जानेवारी 1937 रोजी झाला. 24 नोव्हेंबर 2013 रोजी अमेरिकन उद्योगपती आणि परोपकारी जनरल ग्रोथ प्रॉपर्टीजची सहस्थापना मॅथ्यू बॅक्सबॉम यांचे निधन झाले. यांचा जन्म 20 फेब्रुवारी 1926 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1891 रोजी भारताचे 30वे गव्हर्नर जनरल रॉबर्ट बुल्वे लिटन यांचे निधन झाले. यांचा जन्म 8 नोव्हेंबर 1831 रोजी झाला. 24 नोव्हेंबर 1885 साली अर्जेंटिना देशाचे आठवे राष्ट्राध्यक्ष निकोलस एव्हेलडेनेडा यांचे निधन झाले. यांचा जन्म 3 ऑक्टोबर 1837 रोजी झाला. हे होते आजचे dinvishesh. अशाच माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.